जय जय श्री शनिदेवा, पद्मकर शिरी ठेवा, आरती ओवाळीतो मनोभावे करुनी सेवा. जय जय श्री शनिदेवा. सूर्यसुता शनिमूर्ती, तुझी अगाध कीर्ती, एकमुखे काय वर्णू, शेषान चले स्फूर्ती. जय जय श्री शनिदेवा.
परमपूज्य विश्वचैतन्य अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जाणारे महान संत आणि माझे सद्गुरू चैतन्य त्यागेश्वर महाराजांना आपण वंदन करूया. त्या कलियुगाचा राजा, सत्याचा सागर, सूर्यसुत मी मी म्हणणाऱ्यांना पाचावर धारण करणारा, असत्याचा नाश करणारा आणि सत्याचा विजय करणारा, दंडनीयांना दंड देणारा आणि आदरणीयांचा आदर करणारा असा धर्मप्रिय, शिवप्रिय आणि तुम्हा आम्हांचा आराध्य दैवत शनिदेव यांना आपण प्रथम दंडवत नमस्कार करूया. आपण पाहत आहोत, प्रपंच करत असताना परमार्थ कसा असावा आणि परमार्थ करत असताना मनाची मानसिकता कशी असावी. आपण खूप परमार्थ करत असतो, खूप साधना करत असतो, खूप उपासना करत असतो. हे सगळं करत असताना मात्र मनाची स्थिती मात्र व्यवस्थित नसते. आपल्या कलेप्रमाणे म्हणजे मनामध्ये दडून बसलेला अहंकाराच्या कलेप्रमाणे आपण ते माईक बंद कर, तिथलं माईक घेऊन जा, आवाज येत नाही बरोबर. आपण साधना करत असताना जी काय मनाची स्थिती असते ती योग्य नसल्यामुळं आपल्याला मनोवांछित फळ प्राप्त होत नाही, इच्छा पूर्ण होत नाही. मग मात्र आपण धर्माला नावं ठेवतो, संप्रदायाला नावं ठेवतो, देवादिकांना नावं ठेवायला जातो. जिथे सद्गुरू आपण केलेला आहे त्या सद्गुरूंच्या ठिकाणी पण बैठकीला असेल, स्वाध्यायाला असेल, सत्संगामध्ये असेल, आपण जाण्याचं बंद करतो. कालांतराने परत जाण्याचा प्रयत्न करतो, पण मध्ये जो हा कालखंड गेलेला असतो त्यामुळे कुठलंही कार्य सिद्धी जात नाही. ह्याचं मूळ कारण आहे, ह्याचं मूळ कारण मूळ स्वभाव बदलत नाही. मूळ स्वभाव बदलायला आपण तयार नसतो. कितीही प्रयत्न करा तुम्ही, कितीही साधना करा, कितीही उपासना करा, मूळ स्वभावाच आपण बदलू शकत नाही. जर मूळ स्वभाव आपण बदललं तर आपण सिद्धयोगी होऊ शकतो, आपल्याला वाचा सिद्धी प्राप्त होऊ शकते, बौद्धिक क्षमता वाढू शकते, ज्ञानातला विवेक जागा होतो. हे सगळं आपण करू शकतो, पण मूळ स्वभावच बदलत नाही. बघा तुम्ही करून, साधना करून, उपासनेला बसून पहा, पटकन आपल्याला जे हवं तेच निर्माण करायचा प्रयत्न करतो. म्हणून साधना करत असताना मनाची स्थिती बदलण्यासाठी हे सद्गुरूंची आपल्या जीवनामध्ये अत्यंत गरज असते, अत्यंत गरज असते. बघा, एक मोची, मोची म्हणजे चांभार समाजाचा एक व्यक्ती होता. त्या व्यक्तीनं पूर्वीच्या काळामध्ये जनावरांचे चमडे त्याला कलर द्यायचे आणि त्याचे पूर्वीच्या काळामध्ये साहित्य बनवायचे. ते साहित्य बनवत असताना, तात्या ते बंद करा, ते बंद करा. साहित्य बनवत असताना एकदा तो चमडा घेऊन चालला होता एका गावावरून दुसऱ्या गावाकडे. जात असताना पूर्वी डोक्यावर घेऊन जायचं पद्धत होती, वाहनाची अपुरी वाहनं होते, एवढे साधनं नव्हते. मग तो जात असताना नदीकाठी थांबला. गावाच्या पलीकडे त्याला विकायचं होतं, तो अलीकडे थांबला आणि नदी होती. आता नदीच्या ठिकाणी ते कलर दिलेला असतो चमड्याला आणि ते सुकावं म्हणून त्याने चार मेडके उभं केले आणि त्याच्यावर सुकायला टाकला आणि तो आपलं भोजन करत बसला. भोजन करत बसल्यानंतर तिथं 4-5 गिधाडं आले, गिधाडं. आणि गिधाडांना मांस खाणं, चमडा खाणं हे त्यांचं आद्य कर्तव्य आहे. मग ते गिधाडाने चारी पाची गिधाडांनी त्या चमड्याला चारी बाजूनं धरलं आणि धरून ते उडायला लागले. उडत असताना हा मोचीचा लक्ष त्याच्याकडे गेला, त्याच्या चांभार दादाचं लक्ष त्याच्याकडे गेलं आणि गेल्यानंतर तो पळत पळत गेला आणि मेडक्याला धरला. आता मेडक्याला चमड्याला बांधल्यामुळं वाऱ्याने उडू नये किंवा पडू नये म्हणून तो बांधला होता. ते बांधल्यामुळं तो मेडक्याला धरला आणि तसंच तो उडाला. गिधाडा एवढे मोठे होते, एवढे मोठे होते, त्या मेडक्याला धरून त्या माणसाला सुद्धा वर घेऊन गेले. तुम्ही म्हणाल एवढं मोठं माणूस वर कसं जाईल? अहो जातो, दृष्टांत जेव्हा असतो दृष्टांतातला माणूस चमडा सगळं वर जात असतो, पण असं प्रत्यक्ष जात नाही. मग तो उडत उडत गेला, चमड्यासाठी तो धरला, पण खाली पाहतो तर उंच गेला होता. आणि ते उंच गेल्यामुळं आता हात सोडावं तर खाली पडावं, हातपाय मोडावं, हातपाय मोडणार, खाली पडणार. मग याच्यापेक्षा गच्च धरू, कुठंतरी गिधाडं थांबणारच आहेत, कुठंतरी खाली उतरणारच आहेत. तो खूप लांब गेले, परराज्यामध्ये गेले, इतकं लांब गेलं. लांब गेल्यानंतर त्या राज्यामध्ये त्या राज्याचा राजा, पूर्वीच्या काळामध्ये स्वयंवर असायचे. मुलीचं आता मुलीला मुलगा, मुलाला मुलगी पाहते, हा व्यवहार आत्ताची पद्धत आहे. पूर्वी तशी पद्धत नव्हती. सर्व राज्यातले, सर्व देशातले राजांना बोलवायचं, राजांच्या पुत्रांना बोलवायचं आणि मुलीचं स्वयंवर करायचं. मुलीला जी पसंत असेल तो मुलगा त्याच्या गळ्यात ते हार घालणार आणि त्याच्याशी लग्न व्हायचं, ही प्रथा होती पूर्वी.
मग तिथं स्वयंवर चालला होता एका ठिकाणी, खूप गर्दी होती, खूप गर्दी होती. मग स्वयंवर जात असताना चालला होता, त्या मुलीनं अनेक राजांना, सगळे राजे आले होते तिथं, त्या मुलीनं पसंतच केली नाही कोणाला. तो बाप चिडला, राजा चिडला, त्या मुलीचा वडिलांनी, तुला का स्वर्गातनं म्हणू का देव, तुझा नवरा का स्वर्गातनं येईल का, असं सहज आपण बोलून जातो. तो स्वर्गातनं म्हणता म्हणता ते तिथनं गिधाड ते चमडा घेऊन त्या चांभाराला घेऊन चालले होते. जात असताना सगळ्यांचं लक्ष वर गेलं, हे बघा बघा तो दूत आला, देवाचा दूत आला. तो चांभार काय केला, तो मेडक्याला धरला होता आणि तो म्हणाला की आता इथं लोक आहेत, जंगलात पडण्यापेक्षा जंगलात पडलं तर कुत्रे आपल्याला कोल्हे फाडून खातील, वाघ खाईल, पण समाजामध्ये पडल्यानंतर आपली विधी तरी चांगलं होईल. आपलं देह ठेवला, जीव गेला, विधी तरी चांगला होईल. म्हणून तो हात सोडला आणि त्या लोकांमध्ये पडला. लोकांमध्ये पडल्यानंतर ती मुलगी खुश झाली. बापाने सांगितलं वर्ण देव तुला तर स्वर्गातनं देऊ का तुला नवरा, आता स्वर्गातनं नवरा आला. त्या लोकांनी धरलं त्याला आणि अलगद धरल्यानंतर त्याला स्नान घातलं, सगळं केलं, त्याला सजवलं, नटवलं, थटवलं. तो मनातल्या मनात म्हणला, मेल्यापेक्षा हे तरी बरं आहे, आपण मेला असतो, कुठं जंगलात पडलो असतो, तिकडं पडला असतो तर आपलं जीव गेला असता, पण त्याच्यापेक्षा हे बरं, काय करतात ते तरी बघूया. मग त्याला लग्न लावलं, तो खुश झाला, अगदी आनंदात तो लग्न थाटामाटात झालं. आणि कालांतराने त्या राजाला एकच मुलगी होती आणि त्या राजाने संन्यास घेतला आणि जावयाला राजसिंहासनावर बसवला आणि तो वनवासात गेला ईश्वर प्राप्तीसाठी. वानप्रस्थ आश्रममध्ये गेल्यानंतर ईश्वर प्राप्तीसाठी सर्व साधन सोडावं लागतं, साधनं संपत्ती सगळं सोडून द्यावं लागतं आणि जंगलात जावं लागतं. आता किती म्हातारे जातात मला सांगा, किती म्हातारी बाई जाते? लय बारका वाचतो संसारामध्ये. आजीबाईचं तर इतकं बारका वाचतो की सुनाचं बी सून आली तरी अजून संसार सुटत नाही, असा हल्ली झालाय. पूर्वी तशी प्रस्था नव्हती. ते जंगलात देह सोडले आणि हा राजा सिंहासनावर बसल्यानंतर, आता राजा म्हटल्यानंतर तक्रारी अनेक येणार. एकाची तक्रार आली, तो म्हणाला की हा माझ्या घरी चोरी केलाय. तो म्हणतो मी चोरी केली नाही. आता निर्णय तर दिला पाहिजे. आता निर्णय द्यायचं म्हटल्यानंतर राजाने त्याला विचारलं, चोरी केलास का तू? तो म्हणाला नाही केलं. तू चोरी केलास का नाही सांग, नाहीतर तुला रापीनं मारीन.
आता रापी कशाला असते माहिती आहे ना? कातडं हे करण्यासाठी असतं, ते कापण्यासाठी रापी असते. तो नाहीच म्हणाला. तू खरं सांग, नाही तर तुला आरीनं मारीन. आरी माहिती आहे ना, ते चप्पल असे आरी असते, त्याच्यावर चप्पल ठेवून ते खिळे मारतात. ते सगळे प्रधान अवाक झाले. सगळे प्रधान विचार करायला लागले, हा तरी स्वर्गातनं आलाय, ईश्वराचा पुत्र आहे आणि हे आर्यन रापियन हे काय चाललंय? पण आता सरळ त्या राजाला विचारायचं तर कसं? तो राजा आहे आणि स्वर्गातनं आलाय. सगळे प्रधानाने निर्णय घेतला, आपण कशाच्या तर पद्धतीनं याला विचारून घेऊया. पण कसं विचारायचं, कोण विचारायचं? मी एकदा राजा आणि प्रधान एका बगीच्यामध्ये फिरत होते. बगीच्यामध्ये फिरत असताना त्या राजाने विचारलं, हे बगीचा हे काय कामाचं आहे, ह्याला किती खर्च आला असेल? तेव्हा प्रधान म्हणाला, याला त्या काळातले 10,000 मोहरे खर्च झालेला आहे. हे झाडं झुडपं, गार्डन, फुलं बिलं सगळं स्वच्छ व्यवस्थित, याचं नियंत्रण ठेवणं, साफसफाईसाठी एवढे माणसं लागतात. हे कशाला खर्च करायचं, ह्याची गरजच नाही. आता राजा म्हणाला हा झटकून, पण आता प्रधानाला काय पुढे बोलता येईना, फुकटचे पैसे घालवले म्हणला राजा. त्याच्या थोडंसं पुढे गेल्यानंतर बाबळीचं बन होतं. बाबळी, बाबळ माहिती आहे ना, बाबळ, काटेरी बाबळ, बाबळीचं बन होतं. तर राजा पुढे गेला आणि त्याला दिसलं ते बाबळीचं बन आणि त्याला विचारलं, हे काय? हे बाबळीचं बन म्हणतात याला, बाबळीचे झाडं आहेत असेच उगवलेले, याला किती खर्च आलं? म्हणलं त्याला काय खर्च नाही. म्हणलं त्याला काही खर्च नाही, फक्त ह्या गार्डनला, त्या बगीच्याला खर्च आलेला आहे, त्याला खर्च नाही. म्हणल्यानंतर राजा म्हणला, अरे फुकटचं आलंय, फुकटचं तुम्ही म्हणताय खर्च, ह्याला काय उपयोगच नाही म्हणताय. अरे म्हणलं माझ्या चमड्याला कलर ह्याच्याने तर आपण देत असतो. चमड्याला कलर द्यायचं असलं तर बाबळीचं साल ठेसून, पूर्वी साल बाबळीचं सालीचं ठेसून त्या पाण्यामध्ये टाकायचं आणि त्याच्यात चमडा टाकायचे. म्हणजे मूळ गुणावर तो आला ना. मग आपण सुद्धा तेच करतो ना. आपण काय करतो वेगळं? आपण किती जरी साधना केली, किती जरी दानधर्म केला, किती जरी पुराण वाचले, किती जरी ग्रंथ वाचला, किती जरी तीर्थाटन केलं, कितीतरी गंगा स्नान केला, तर मूळ पदावर येतो का नाही? पण मला सांगा, देव कसं उभं राहणार तुम्हाला? देव पाठीशी उभं राहील? शक्ती उभं राहील? अजिबात उभं राहणार नाही.
हे एवढं मोठं उदाहरण द्यायचा उद्देश एवढा आहे, आपण लहानपणापासून मृत्यूपर्यंत अनादी दिवस आहेत, ह्याची गणना सुद्धा करता येत नाही. या काळात सुद्धा आपण एवढी साधना करतो, एवढी साधना करतो, साधना करता करता तलप झाली की आपण बाजूला जाऊन तंबाखू चोळत उभं राहतो, बाजूला जाऊन तंबाखू चोळत उभा राहतो. एखादी माऊली खूप साधना करते, कंटाळा आलं, एखादी बाय मिस्त्रीवाली दिसली, दाताला मिस्त्री होटाला दिसले, लागलेलं दिसलं, तिला हळूच मैत्रीण करते बाजूला घेऊन. ही साधना काही कामाची आहे का? काही कामाची नाही. साधना असावी. साधना तुमच्या मनाची स्थितीपर्यंत ना मनातली सगळे विचार बदलले पाहिजे, तुमच्या नजरेतला भाव बदलला पाहिजे, तुमची हालचाल बदलली पाहिजे, तुमचा नेत्र, तुमचा हावभाव, तुमचा देहबोली, तुमचे चरणाचे पावलं सुद्धा विचित्र होता कामा नये. ही खरी साधना आहे, लक्षात ठेवा. ह्याला साधना म्हणतात. देवाला पाया पडताना सुद्धा तुम्ही पहा, जर तिकडे इकडे लोक दिसले, एखादा असेल कडक पॅन्टवाला, तो वाकून सुद्धा देवाच्या पाया पडत नाही, तो उभ्याने पाया पडतो. आपण किती वेळा सांगतो, दुसऱ्या सांगे ज्ञान, आपण मात्र कोरडं पाषाण. घरामधले युवक सुद्धा आई वडिलांचे पाया पडण्यासाठी तिकडे इकडे कोण आहे का बघतात, कोण नसलं तर पाया पडतात, नाहीतर लोकांमध्ये सुद्धा पाया पडत नाहीत. यांना कसं देव उभं राहायचं मला सांगा. गणेश पुराणामध्ये एक छोटंसं विषय आला आहे. 58व्या अध्यायामध्ये गणेश पुराणामध्ये इंद्राने सुरसेन राजाला एक गोष्ट सांगतो. एक धीवर होता, धीवर, धीवर म्हणजे भिल्ल, भिल्ल म्हणजे आदिवासी, आदिवासी म्हणजे शिकार करणारा. एक शिकारी होता, रोज तो शिकारी करायचा. शिकारी करता करता पूर्वी पाऊल वाट खूप असायचे, असे मोठे रस्ते नसायचे, आणि पाऊल वाटाने जो जाईल त्याला तो मारून तो त्याचं संपत्ती लुटायचा. आणि संपत्ती लुटता लुटता तो मोठा दरोडेखोर झाला. खूप मोठी संपत्ती लुटून संपत्ती जमा केली त्याने, आणि आपल्या मुलांना, बायकोला, आईला, वडिलांना, भावकींना सगळ्यांना तो ऐश्वर्यामध्ये ठेवला. खूप पापाचा घडा भरला त्याचा, खूप पाप केला त्यानं. आणि एक दिवस तो जात असताना एक सरोवर दिसला. तो सरोवर गणेश तीर्थ होतं, त्याला माहीत नव्हतं. गणेश तीर्थ म्हणजे प्रत्येक तीर्थाचं नाव असतं, त्या परिसरामध्ये त्या देवतेची उपासना केलेले, साधना केलेले, पूर्वी झालेले साधू संत त्या ठिकाणी देह ठेवलेलं, तो तो परिसर त्या देवतेच्या नावावर ओळखलं जातं. जसं आता पंढरपूर तीर्थ आहे, विठ्ठलाच्या नावाने ओळखलं जातं, अशा पद्धतीनं ते ओळखलं जातं. मग तिथे तो स्नान केला आणि स्नान केल्यानंतर त्याला भूक लागली, बाहेर आला आणि निघाला. निघता निघता एक साधू माणूस तिथून चालला होता. एक साधू माणूस चालला होता. श्री गणेश श्री गणेश श्री गणेश श्री गणेश असं म्हणत तो चालला होता. जात असताना हा मागणं गेला, तलवार काढली आणि वार करणार असं टाकणार ठोका, तेवढ्या त्याच्या हातातनं तलवार गळून पडली. तलवार गळून पडल्यानंतर त्याची मनाची पूर्ण स्थिती बदलून गेली, मनच बदलून गेला. आणि त्या तलवार पडलेल्याच्या आवाजामध्ये पुढे जाणारा जो व्यक्ती होता त्याने माघार वळून पाहिलं आणि पाहिल्यानंतर हा भितरलेल्या अवस्थेमध्ये होता आणि त्या साधूला म्हणाला की महाराज, म्हणलं तुमच्याकडे पाहिल्यानंतर तुमच्याकडे वार करावा असं वाटलंच नाही, तुम्ही श्री गणेशा श्री गणेशा म्हणत चाललाय, नामस्मरण करताय आणि माझे पूर्ण मनस्थिती बदलली. असं म्हणल्यानंतर तो होते मुग्दल ऋषी. मुग्दल ऋषी माहिती आहे ना, खूप प्रसिद्ध श्री गणेश भक्त होते ते. आधी मुग्दल ऋषीपासून गणेशाच्या आराधनेला सुरुवात झाली. गणेश पुराणामध्ये तो विषय आलेला आहे. तेव्हा त्यांचं चरण तो धीवर नावाचा पाशीपारधी असेल, रामोशी असेल, आदिवासी असेल, कोणी असेल, त्यांनी त्यांचं चरण धरला आणि त्यांना म्हणाला की आता मला बदलायचं आहे, मी खूप पाप केलेलं आहे, देव जाणो मी केवळ त्या सरोवरामध्ये स्नान केल्यानंतर मनाची परिस्थिती 50% बदलली आणि तुमचं चरण धरल्यानंतर पूर्ण बदलून गेलो. मी यापुढे चोरी करणार नाही, यापुढे मी कुणाचा खून करणार नाही, मला तुम्ही सगळे पदरात टाका आणि मला माफ करा. मग त्या मुग्धल ऋषीनं त्याच्या कानामध्ये मंत्र दिला आणि डोक्यावर हात ठेवला आणि सांगितलं की या झाडाखाली बसून तू साधना कर, मी परत येईपर्यंत.
मी परत येईपर्यंत साधना कर असं त्यांनी सांगितलं. सांगितल्यानंतर हा साधनेला लागला. 1000 वर्ष झाले साधू ते का आले नाहीत, पण हा झाडावरनं झाडाखालनं का उठला नाही. त्याच्या अंगावर वारूळ चढला, धुराळा चढला, पालापाचोळ्याने सगळं त्याचं अंग झाकून गेलं, पूर्ण पूर्ण झाकून गेलं. साधनेमध्ये एवढं तल्लीन झाला, एवढं तल्लीन झाला, त्याच्या भुवयातनं शिंग फुटले, त्याच्या भुवयातनं शिंग फुटले म्हणजे केस जो आहे ना एवढे मोठे झाले, एवढे मोठे झाले की त्याचे इंच 2-2 4-4 5-5 इंचाचं बाहेर आले. सहज मुग्दल ऋषी कधी त्या रस्त्याने जात असताना त्यांना आठवलं, एका कुठल्या तरी एका भक्ताला मी दीक्षा दिली होती आणि इथं असल म्हणून ते पाहायला गेले तर तो एका वारुळामधनं आवाज येत होता, श्री गणेश श्री गणेश श्री गणेश असा आवाज येत असताना त्यांनी सगळं धुराळा काढला, पालापाचोळा काढला आणि ते वारुळ अंगावरचं काढलं तर ते 1000 वर्षापूर्वी ज्याला मी दीक्षा दिली होती तो इथं आहे. त्याला पाहिलं आणि त्यांनी मिठी मारली, त्याला उचललं आणि उचलून त्याला वरदान दिलं आणि त्याची शिंग फुटले होते. तो आदिवासी होता, तो चोर होता, लपंग्या होता, बदमाश होता, दरोडेखोर होता, पण त्याची पूर्ण मनस्थिती बदलल्यामुळं केवळ त्याला शिंग फुटले म्हणून मुग्दल ऋषींनी त्याला नाव ठेवलं भुसुंडी ऋषी. भुसुंडी हा दुसरा श्री गणेश भक्त, या सृष्टीवरचा आदिशक्तीचा हा दुसरा भक्त होऊन गेला. भुसुंडी ऋषी नावाचा एक फार मोठा ऋषी होऊन गेला. त्याच्यापासून खूप मोठं प्रसार आणि प्रचार गणेशाचा झाला पुढे. त्याची मनस्थिती बदलली, त्याची मनाची पूर्ण मनस्थिती बदलली. आणि आपण पहिलं उदाहरण पाहिलं, एक चांभार तो चमडा टाकतो काय, तो स्वर्गातनं येतो काय, योगायोगाने त्याचं लग्न होतं, राजसिंहासनावर बसतो आणि राजसिंहासनावर बसल्यावर पंचायत करत असताना त्याचं मूळ गुणात बदल होत नाही. तो शेवटी बाबळ पाहतो आणि माझ्या चमड्याच्या कलरचा हा झाड आहे म्हणतो. तसं तुम्ही सुद्धा साधना करत असताना भुसुंडी ऋषी व्हायचं का अजून चांभार म्हणून परत यायचं, तो तुम्ही ठरवायचं. हे दोन्ही छान उदाहरणं दिले मी तुम्हाला. साधना करणं सोपं आहे, दान करणं सोपं आहे, पण स्वतःवर नियंत्रण मिळवणं इतकं सोपं नाही. विश्वामित्रासारखा माणूस रंभा अप्सरामध्ये रमून गेला. अनेक देव सुद्धा अवतार घेतले, पण त्यांना सुद्धा स्वतःचा विरह आवरता आला नाही. स्वतःचा विरह आवरता आला नाही.
फक्त आणि फक्त विरह आवरायचा असेल, स्वतःवर नियंत्रण मिळवायचं असेल तर फक्त तो मनुष्य प्राण्यालाच अधिकार आहे. मनुष्य प्राणीच तो करू शकतो. मनुष्य जन्म असा आहे ना, ते दोन्ही बाजूला बांधावरनं चाललेला प्रवास आहे. दुराचाराकडे जायचं का सदाचाराकडे जायचं, हे दोन्ही तुमच्या हातात आहे. तेवढं स्वातंत्र्य ईश्वराने तुम्हाला दिलेलं आहे आणि देऊन जन्माला घातलेलं आहे. साधना काय सेकंदात साधना, तुम्ही मनापासून साधना केलात, काय सेकंदात ईश्वर तुम्हाला प्रकट होतो. काय क्षण पापणी लव्यापर्यंत तुम्हाला देव प्रसन्न जातो. नाही झालं तर मला महाराज म्हण नका, एवढं सामर्थ्य त्यामध्ये, नामामध्ये. अनेक साधू होऊन गेले, साधना सुद्धा. अरे ऋषी वाल्मिकी ऋषी तरी मरा मरा म्हणून साधना केला, त्याला राम म्हणता आलं नाही. मरा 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 म्हणत होता, पण त्याचा अंतर्भाव स्वच्छ झाला. म्हणून जोपर्यंत तुम्ही साधना घरी पूजा अर्चा करताय, देवपूजा करताय, घराची स्वच्छता करताय, घरापुढे रांगोळी घालताय, येणाऱ्याला हळदी कुंकू देताय, तांब्याभर पाणी देताय, पतीची सेवा करताय, सासू सासऱ्यांची सेवा करताय, आईवडिलांची सेवा करताय, समाजाची सेवा करताय, धर्माची सेवा करताय, साधू संतांची सेवा करताय, भिकाऱ्यांची सेवा करताय, बुद्धिहीन माणसांची सेवा करताय, तो करत असताना तुमच्या मनातला भाव जर स्वच्छ असेल तर तेच ईश्वर आहेत. लक्षात ठेवा, ईश्वर जगामध्ये दुसरं कोणी नाहीये, तेच ईश्वर आहेत. तुम्ही आम्ही ईश्वर पाहिलाय का? पाहिला असेल तर सांगा. ईश्वर मनुष्यच ईश्वर आहे, लक्षात ठेवा. ईश्वर सारखा वागला तर ईश्वर. म्हणून आपण साधना करत असतो, प्रपंच करून परमार्थ करत असतो. परमार्थ करत असताना मनाची स्थिती बदलायची मानसिकता ठेवलात तर ते फळ आपल्याला मिळेल, नाही तर मिळणार नाही.